मुजबी गावाजवळ बुलेट मोटरसायकलच्या चालकाने डायल वन वन टू या शासकीय पोलीस वाहनाला धडक दिली. यात शासकीय पोलीस वाहनाचे तीस हजार रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी आरोपी मोटरसायकल चालकाच्या विरोधात भंडारा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील बेला येथील पोलीस शिपाई ईश्वर कुथे हे डायल वन वन टू या शासकीय पोलीस वाहनावर चालक असून ते दिनांक नऊ जानेवारी रोजी रात्री बारा वाजून सतरा मिनिटांच्या दरम्यान पोलीस नायक गजभिये यांच्यासह रात्रगस्त पेट्रोलिंगकरिता रवाना होऊन राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवरून मुजबी गावाकडे जात असताना मुजबी गावाजवळ उजव्या बाजूला वळण घेत असताना आरोपी बुलेट मोटरसायकल क्रमांक एम एच चाळीस बी व्ही शहाण्णव एकोणसत्तरच्या आरोपी चालकाने त्याच्या ताब्यातील वाहन भरधाव वेगाने निष्काळजीपणे चालवून शासकीय वाहन क्रमांक एम एच बारा एस क्यू शून्य नऊ शहात्तर या वाहनाला डाव्या बाजूला धडक देऊन मोटरसायकलीसह घटनास्थळावरून पसार झाला. यात सदर वाहनाचे यात सदर पोलीस वाहनाचे तीस हजार रुपयांचे नुकसान झाले. या प्रकरणी फिर्यादी पोलीस शिपाई कुथे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन भंडारा येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक सूर्यवंशी हे करीत आहेत.